मराठ्यांच्या इतिहासावर आधारित परीक्षेमध्ये पेपरला प्रश्न येत आहे. त्या अनुषंगाने शिवाजी महाराजांच्या जितकाही म्हणजे मराठ्यांचा जितकाही इतिहास आहे त्यावर very very I M P प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? भरपूरदा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस, लक्षात ठेवा, वर्ष सोळाशे तीस आहे आणि तारीख काय आहे? एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस, लक्षात ठेवा. I am P प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? तर शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. व्हेरी कॉमन प्रश्न आहे, भरपूरदा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजी भोसले, शिवाजी महाराजांचे वडील शहाजी भोसले कोणाच्या दरबारात होते? तर आदिलशहाच्या दरबारात होते, लक्षात ठेवा. Very very I M P आहे. हा सुद्धा प्रश्न भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. इथे मुलं चुकवतात, निजामशहा असं करतात, पण इथे आदिलशहा आहे, लक्षात ठेवा. राईट आन्सर आदिलशहा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊ यांच्या आई आई व वडिलांचे नाव काय? शिवाजी महाराजांच्या जी माता आहे त्यांची म्हणजे जिजाऊ माता, त्यांच्या आईवडिलांचे नाव काय आहे? तर मा म्हाळसाबाई आईचं नाव आहे आणि लखुजी जाधव हे वडिलांचं नाव आहे. ठीक आहे, लखुजी जाधव व म्हाळसाबाई. त्यानंतर आहे पाचवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलीचे नाव काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलीचे नाव सखुबाई. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे शहा शहाजहानने निजामशाही केव्हा नष्ट केली? शहाजहान जहानने निजामशाही कधी नष्ट केली? तर ऑक्टोबर सोळाशे छत्तीसला निजामशाही नष्ट केली. ठीक आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी सातारा जिल्ह्यातील जवळीवर केव्हा हल्ला केला? तर शिवाजी महाराजांनी सातारा जिल्ह्यातील जावळीवर कधी हल्ला केला? पंधरा जानेवारी सोळाशे छप्पनला, लक्षात ठेवा. आठवा प्रश्न आहे, प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केव्हा केला? तर प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे, पुरंदर तह कोणामध्ये झाला? पुरंदरचा तह कोणामध्ये झाला? तर पुरंदरचा तह जो आहे तो औरंगजेब व शिवाजी महाराजांमध्ये झाला होता. पुरंदरचा तह I am P आहे, विचारला जाऊ शकतो. औरंगजेब व शिवाजी महाराजांमध्ये झालेला आहे. औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्र्याला जाताना शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत कोणाला घेतले होते? तर औरंगजेबाला भेटण्यासाठी आग्र्याला जाताना शिवाजी महाराजांनी मुघल मुलगा बाल संभाजीला, मुलगा जो होता बाल संभाजी यांना घेतलं होतं सोबत. शिवाजी महाराजांनी कोणत्या राज्याची स्थापना केली? शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांची बांधलेली सागरी किल्ले नाव, शिवाजी महाराजांनी बांधलेल्या एका सागरी किल्ल्याचे नाव सिंधुदुर्ग किल्ला. त्यानंतर आपल्या स्वराज्याचा कारभार पाहण्यासाठी शिवाजी महाराजांनी कशाची निर्मिती केली? तर अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली. अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केलेली आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न बघा, राज्य व्यवहार कोशाची निर्मिती करण्यासाठी संकल्पना मांडून तो सिद्ध करण्यासाठी कोणी प्रयत्न केला? शिवाजी महाराजांनी प्रयत्न केला. त्यानंतर आहे शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय? मालोजी राजे. ठीक आहे, मालोजी राजे शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव. संभाजी राजे हे मराठ्यांचे छत्रपती केव्हा बनले? दहा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला संभाजी राजे जे आहे मराठ्यांचे छत्रपती बनले. शिवाजी महाराजांच्या सख्खा थोरला भावाचे नाव काय? तर व्यंकोजी राजे. शिवाजी महाराजांचे सख्खे थोरले भावाचे नाव व्यंकोजी राजे. संभाजी राजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे छत्रपती कोण बनले? तर संभाजी राजे. शिवाजी राजेंचे मुलगा संभाजी राजे व संभाजी राजेंच्या मृत्यूनंतर राजाराम हे मराठ्यांचे छत्रपती बनले. लक्षात ठेवा. छत्रपती राजारामने मराठ्यांची नवी राजधानी कोठे स्थापन केली? तर साताऱ्याला स्थापन केली. छत्रपती स राजाराम जे होते, संभाजी महाराजांनंतर जे छत्रपती बनले, त्यांनी मराठ्याची राजधानी साताऱ्याला स्थापित केली. लक्षात ठेवा, लक्षात असू द्या, हा सुद्धा प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. राजाराम या पराक्रमी छत्रपतीच्या वयाचे तिसाव्या वर्षी मृत्यू कोठे झाला? तर सिंहगडावर. राजाराम या पराक्रमी छत्रपतीच्या वयाच्या तिसाव्या वर्षी सिंहगडावर मृत्यू झाला. छत्रपती राजारामच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी ताराबाई कोणाला गादीवर बसविले? तर दुसरा शिवाजी. दुसरा जो शिवाजी म्हणजे पुढे त्यांच्या नातू वगैरे होते त्यांना बसवलं. ठीक आहे. छत्रपती राजाराम गैरहजेरी मराठा सरदाराच्या एकत्र आणण्याचे काम कोणी केले? तर महाराणी ताराबाईने केले. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न बघा, मराठ्यांच्या स्वतंत्र युद्धाचे नेतृत्व कोणी केले? तर मराठ्यांच्या स्वतंत्र युद्धाचे नेतृत्व कोणी केले? महाराणी ताराबाईने केले होते. ठीक आहे. चला पुढचं बघा, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सतराशे सात मराठ्यांचे सर्व किल्ले कोणी परत जिंकून घेतले? तर महाराणी ताराबाईने जिंकून घेतले. लक्षात ठेवा. त्यानंतर आहे खेड खेडची प्रसिद्ध लढाई कोणांमध्ये झाली? खेडची प्रसिद्ध लढाई कोणामध्ये झाली होती? तर महाराणी ताराबाई व छत्रपती शाहूमध्ये झाली होती. ठीक आहे. त्यानंतर आहे महाराणी ताराबाई व छत्रपती शाहू यांच्यामध्ये तेवीस वर्ष चाललेल्या संघर्षाला काय म्हणतात? तर तर यामध्ये जे तेवीस वर्ष संघ चालला, युद्ध चाललं, याला म्हणतात यादवी युद्ध. यादवी युद्ध म्हणतात. ठीक आहे. मराठ्यांचा पहिला पेशवा कोण होता? तर मराठ्यांचा पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ होते. ठीक आहे. बाळाजी विश्वनाथ हे मराठ्यांचे पहिले पेशवे होते. बाळाजी विश्वनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यां त्यांचा मुलगा मराठ्यांचा पेशवा बनला, तर पहिला बाजीराव. पहिला बाजीराव. ठीक आहे. जे बाजीराव मूवी पाहिलेली आहे, तेच हे बाजीराव. ठीक आहे. तर त्यांचे वडील पहि म्हणजे पहिला पेशवा त्यांचे वडील होते बाळाजी विश्वनाथ, आणि मग जे त्यांच्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर कोण बनलं तर पहिला बाजीराव बनला पेशवा. ठीक आहे. त्यानंतर बघा अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने तैनाती फौज स्वीकारली? तर दुसरा बाजीराव. तैनाती फौज जो होती अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने तैनाती फौज जी आहे ते स्वीकारली? तर दुसऱ्या बाजीरावने, लक्षात असू द्या. त्यानंतर आहे इसवी सन अठराशे तीनमध्ये अंजनगाव सुर्जी येथे कोणांमध्ये तह झाला? तर इंग्रज व शिंद्यांमध्ये. लक्षात ठेवा, हा I am P प्रश्न आहे. अंजनगाव सुर्जी येथे कोणांमध्ये तह झाला? इंग्रज व शिंदेमध्ये झाला होता. ठीक आहे, लक्षात ठेवा. छत्रपती शाहू राज्याभिषेक कुठे झाला? छत्रपती शाहूचा राज्याभिषेक सातारा इथे झाला. बघा हा I am P प्रश्न आहे. छत्रपती शाहू महाराजचा राज्याभिषेक कुठे झाला होता? सातारा इथे झाला होता, लक्षात असू द्या. त्यानंतर बघा मराठ्यांच्या सर्वश्रेष्ठ सेनापती कोण होते? तर मराठ्यांचे सर्वश्रेष्ठ सेनापती होते बाजीराव पेशवे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न बघा मराठ्यांच्या शेवटचा पेशवा कोण होता? तर दुसरा बाजीराव हा मराठ्यांच्या शेवटचा पेशवा होता, कारण मग इंग्रज आले त्यामुळे मराठ्यांच्या शेवटचा पेशवा दुसरा बाजीराव होता. इंग्रज व मराठे यांच्यात एकूण किती युद्ध झाले? इंग्रज आणि मराठे यांच्यात एकूण तीन युद्ध झाले. ठीक आहे. मराठ्यांच्या शेवटचा पराभव कोठे झाला? तर मराठ्यांच्या शेवटचा पराभव जो झाला आहे तो पंढरपूरजवळ आष्टी येथे झाला. ठीक आहे, लक्षात ठेवा. मराठ्यांच्या अखेरचा पराभव कोणत्या गव्हर्नर जनरलने केला? तर लॉर्ड हार्डिगन याने केला. ठीक आहे. मराठी सत्तेचा ऱ्हास कोणत्या वर्षी झाला? तर मराठी सत्तेचा ऱ्हास म्हणजे युद्ध आपण हारलो अठराशे अठरामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. मराठी सत्तेचा ऱ्हास जो झाला तो अठराशे अठरामध्ये झाला. कोणत्या तहाने मराठ्यांचे स्वातंत्र्य संपुष्टात आले? तर वसईच्या तहाने मराठ्यांचे स्वातंत्र्य हे संपुष्टात आले मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे खालसा राज्याची स्थापना कोणी केली? तर खालसा राज्याची स्थापना महाराजा रणजित सिंगने केली. ठीक आहे, लक्षात ठेवा. पंजाब सिंह कोणास म्हणतात? तर महाराजा रणजित सिंहला पंजाब सिंह असे म्हणतात. शीख राज्याची स्थापना कोणी केली? तर महाराजा रणजित सिंगने केली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. गुरु गोविंद सिंगचा खून कोठे झाला? तर गुरु गोविंद सिंगचा खून जो आहे तो नांदेड येथे झाला. त्यानंतर आहे अहमदशाह अब्दाली कोणत्या प्रदेशाचा सत्ताधीश होता? तर अफगाणिस्तान, अफगाणिस्तानचा सत्ताधीश होता तो. आणि अहमदशाह अब्दालीने भारतावर भरपूरदा आक्रमण केले. शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय? तर भवानी तलवार. भवानी तलवार शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव होते. ठीक आहे, तर हे झालं शिवाजी महाराजांचा इतिहासावर आधारित प्रश्न. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि यासाठी एवढंच. Thanks for watching and best of for your exam.